Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. निवडणूक आयुक्तांच्या आदेशाने आणि जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी कादर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान जनजागृती अभियानांतर्गत महानगरपालिका प्रशाला क्रमांक एक कॅम्प प्रशालेतील विद्यार्थी मतदानाचे महत्त्व पटवून देणारे पथनाट्य सादर करत आहेत. तालुका पोलीस स्टेशन परिसर, कुर्बान हुसेन नगर झोपडपट्टी, मौलाली चौक, महादेव चौक या ठिकाणी पथनाट्य सादर करून मतदानाचे महत्त्व पटवून दिले. हे पथनाट्य बसवण्यासाठी Gokul Kamble sir, Khandekar sir, Arkeri sir, सौ हंसाटे मॅडम आणि प्रशालेचे मुख्याध्यापक जगन्नाथ सज्जन सर यांनी परिश्रम घेतले. सदर पथनाट्यामध्ये मसिहा शेख, सोनाली भांडलोलू, अश्विनी कावीळ, प्रतीक्षा हनमदासलू, वैभव मरेड्डी, नंदिनी पवार, पृथ्वीराज कांबळे, सुफिया नदाफ आदींचा समावेश आहे.
नमस्कार, सोमका प्रशाला क्रमांक एक, कॅम्प सोलापूर आपल्या समोर सादर करीत आहोत एक छोटंसं पथनाट्य. आपल्या पथनाट्याचा विषय आहे मतदान जनजागृती.
मतदान जनजागृती, मतदान जनजागृती, मतदान जनजागृती.
चला चला
चला मतदान करूया, चला चला मतदान करूया, चला चला मतदान करूया, चला चला मतदान करूया, चला चला मतदान करूया.
Breaking news, breaking news, breaking news. आता सध्या लोकसभेची निवडणूक जाहीर करण्यात आलेली आहे. अठरा वर्षापुढील सर्व नागरिकांना मतदानाचा हक्क आहे. हेच आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे.
होय, हेच आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. हे आपण पूर्ण केलेच पाहिजे.
अहो, ऐकलं का?
काय झालं?
आता आपली मुलगी अठरा वर्षाची झाली आहे.
जोरसे.
आता तिच्या लग्नाचा विचार करायला हवा.
हो, तुझं बरोबरच आहे.
थांबा थांबा, काय करताय तुम्ही?
माझी मुलगी अठरा वर्षाची झाली आहे, तिच्या लग्नाचा विचार करत आहे.
अठरा वर्षाची झाली म्हणजे लग्न करून द्याल का?
होय.
अठरा वर्ष म्हणजे लग्नाचंच असतं मॅडम.
अहो, हे वय जबाबदार नागरिक बनायचं असतं.
जबाबदार नागरिक म्हणजे काय मॅडम?
जबाबदार नागरिक कसं बनायचं असतं?
अरे वा, छान प्रश्न आहे. आपले नाव मतदार यादीत येण्याकरिता जवळच्या महानगरपालिकेत किंवा तहसील क्षेत्रात जाऊन फॉर्म नंबर सहा भरून घ्यावा. सोबत आधार कार्ड, रेशन कार्ड जोडावे. इतकी सोपी पद्धत आहे आपल्या इथे.
धन्यवाद मॅडम, तुम्ही माहिती सांगितल्याबद्दल.
अरे मार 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 मार.
अरे पोरांनो,
अहो आजोबा, डोळे फुटले का तुमचे?
माझ्या डोळ्याने सोडा. तुम्ही काय करताय?
पबजी खेळत आहे.
असं रस्त्यावर खेळत का?
हा खेळ. काय झालं? मला हे सांगा, एवढं सकाळी सकाळी कुठं चालला तुम्ही?
मला माहित नाही काय?
नाही.
आज मतदान दिवस आहे.
मतदान ना कोण करत बसताय मतदान? जाऊ दे, सोडा तिकडं.
अरे तसं सांगायचं नसतंय. हे आपल्या राष्ट्राचं कर्तव्य आहे, हे आपण पूर्ण केलंच पाहिजे. तुम्ही तर या तरुण मुलं देशाचे, तुमच्यामुळे तरी लोकशाही बळकट होणार आहे. हे आपण पूर्ण केलंच पाहिजे.
हो बा, हो आजोबा, तुम्ही आता आमचे डोळे उघडला. आम्ही आता मत करणार. चल रे, मतदान करू.
चला चला मतदान
करूया, चला चला मतदान करूया, चला चला मतदान करूया.
अगं, आज माहित आहे का आज काय आहे?
काय आहे?
आज मतदान दिन आहे.
कसलं मतदान, कुठलं मतदान? त्या मशीन मध्ये तर छेडछाड केली जाते. आपण मत करतोय का जातो दुसऱ्याला.
हो का?
अरे मित्रांनो, काय गप्पा मारताय?
आम्ही मतदान विषयी चर्चा करतोय.
मतदान विषयी?
होय. माझी फ्रेंड म्हणते की त्या मशीन मध्ये छेडछाड केलेली असते, आपण वोट करतोय का जातो दुसऱ्याला.
तसं काही नसतं, ते एक इलेक्ट्रिक मशीन असतं. जर का त्याच्यात कोणी छेडछाड केली तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आम्हाला जागरूक केल्याबद्दल.
तर सांगा मित्रांनो, तुम्ही मतदान करायला कुणा कुणाला सांगणार?
मी माझ्या भावाला सांगणार. मी माझ्या काकाला सांगणार.
मी माझ्या भावाला
माझ्या ताईला सांगणार.
जोरसे आवाज.
मी माझ्या मम्मीला सांगणार. मी माझ्या आजोबांना सांगणार. मी माझ्या आईला सांगणार. मी माझ्या फ्रेंडला सांगणार. मी माझ्या बाबांना सांगणार.
तर सांगा मित्रांनो, आपण मतदान का बरं केलं पाहिजे?
आम्हा तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी व लोकशाही बळकट राहण्यासाठी म- मतदान करणे आवश्यक आहे.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
धन्यवाद.